शेवटचं दर्शन राहिलं, काहीच उरलं नाही. बाबांचा जलाभिषेक करण्यासाठी जात असतानाच पुढे काय घडलं ते पहा. कावड यात्रेकरूंनी भरलेली ही बस बाबा वैद्यनाथ धाममध्ये जलाभिषेक केल्यानंतर दुमका येथील बासुकीनाथ मंदिराकडे जलाभिषेक करण्यासाठी जात होती. पहाटे 4:30 वाजताच्या सुमारास ही बस मोहनपूर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या जमुनिया परिसरात आली. त्यावेळी अचानक LPG cylinder घेऊन जाणारा ट्रक आणि बसमध्ये जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जोरदार होती की बसचा अक्षरशः चक्काचूर झालाय. या अपघातात सुरुवातीला 5 कावड यात्रेकरूंचा मृत्यू झाला अशी माहिती समोर आली. मात्र त्यानंतर खासदार शशिकांत दुबे यांनी मृतांचा आकडा वाढल्याचं सांगत 18 भाविकांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. तसेच अन्य अनेक जण गंभीर जखमी असल्याचंही बोललं जात आहे. या भीषण अपघाताची माहिती मिळताच प्रशासनात खळबळ उडाली आहे. यानंतर तातडीनं मदत आणि बचाव कार्यासाठी पोलिसांची पथकं घटनास्थळी रवाना झाली आहेत. या अपघातातील जखमींना अपघातग्रस्त वाहनातून बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यातील काहींची प्रकृती चिंताजनक आहे. तर आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार या अपघातातील सर्व प्रवासी बिहारमधील बेतिया आणि गयाजी येथील रहिवासी असल्याचं सांगितलं जात आहे. या अपघातानंतर घटनास्थळी लोकांचा आक्रोश, किंचाळ्या आणि रडारडीमुळे वातावरण सुन्न झालं होतं.